सतरा सप्टेंबर रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा वाढदिवस देशभरात साजरा करण्यात आला. हा दिवस खास बनवण्यासाठी भाजप नेत्यांनी विविध कार्यक्रमांचं आयोजन केलं होतं. मात्र या नादात उत्तर प्रदेशात असं काही घडलं की ज्यावरून भाजपला आता ट्रोल केलं जात आहे. उत्तर प्रदेशच्या मुरादाबादचे महापौर आणि भाजप नेत्याचा एक व्हिडिओ व्हायरल होतोय. या व्हिडिओवरून पंतप्रधान मोदींच्या वाढदिवसालाही भाजपकडून लोकांची फसवणूक केली असल्याची टीका केली जाते. मुरादाबादचे भाजपचे महापौर विनोद अग्रवाल यांचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झालाय. या व्हिडिओमध्ये भाजपचे महापौर विनोद अग्रवाल हे पंतप्रधान मोदींच्या वाढदिवसानिमित्त रक्तदान करण्यासाठी आले होते. मात्र ते रक्तदान न करता फोटो काढून परतले. आता त्यांचा बनावट रक्तदानाचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला असून भाजपला ट्रोल केलं जात आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त भाजपतर्फे रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. शिबिरात भाजप कार्यकर्त्यांनी रक्तदान केलं, मात्र अग्रवाल यांनी रक्तदान न करताच तिथून काढता पाय घेतला. डॉक्टरांनी रक्त काढण्याचा प्रयत्न केला असता त्यांनी नकार दिला आणि तिथून निघून गेले. त्यावेळी कोणीतरी त्यांचा व्हिडिओ रेकॉर्ड केला, जो आता व्हायरल होतोय. आम्ही फक्त फोटो काढायला आलो होतो, असं अग्रवाल म्हणाले. त्यानंतर महापौर विनोद अग्रवाल यांनी फोटो क्लिक करून रक्त न देता तिथून निघून गेले.